मागच्या भागात आपण बघितलं की ॲट्रेस आता बेशुद्ध झालेला आहे आणि क्रेटॉस त्याला घेऊन फ्रेयाकडे आलेला आहे. फ्रेया त्याला तपासते आणि मग क्रेटॉसला सांगते की तुझा मुलगा बेशुद्ध झालेला नाहीये, तो त्याच्या आतल्या शक्तीशी लढत आहे आणि त्याला माहिती नाहीये, पण तो अर्धा देव आणि अर्धा माणूस आहे. क्रेटॉस तिला विचारतो, मग ह्याला वाचवण्यासाठी काय करावं लागतील? फ्रेया तिला फ्रेया त्याला सांगते की हेलहेममध्ये जाऊन तुला heart of the bridge keeper, म्हणजे तो तिथला जो ब्रिज किपर आहे त्याचं हृदय तुला आणावं लागेल आणि त्या एकाच गोष्टीने आपण ॲट्रेसला वाचवू शकतो. ॲट्रेस बेशुद्ध पडलेला असतो, फ्रेया त्याच्यासोबत असते. अशा परिस्थितीत क्रेटॉस एकटा हेलहेममध्ये जाण्याचा निर्णय घेतो. हेलहेममध्ये क्रेटॉसचा जो वेपन आहे एक्स, तो चालणार नव्हता, कारण की हेलहेम हा बर्फाळ प्रदेश आहे आणि तिथं फक्त मृत लोक राहत राहत असतात. मग क्रेटॉसला लक्षात येतं की त्याचा जो मेन वेपन आहे, जो त्यांनी घरात लपून ठेवला होता, जो त्याच्या त्याच्या भूतकाळाचा एक मोठा भाग होता, जो तो आता वापरत नव्हता, पण आता ह्या परिस्थितीत त्याला तो घेण्यास भाग पडणार आहे आणि तो वेपन म्हणजे ब्लेड ऑफ केओस. क्रेटॉस मिडगार्डला त्याच्या घरी जातो आणि त्याचा ब्लेड ऑफ केओस परत घेतो. त्यावेळी अथेनाची आत्मा क्रेटॉसच्या समोर येते आणि ती मग ती क्रेटॉसला म्हणते की तू अजूनही एक राक्षसच आहे. क्रेटॉस तिला फक्त एवढंच म्हणतो, मी राक्षस आहे पण तू क्रिएट केलेला नाही, मी माझ्या मुलासाठी काहीही करू शकतो. आता ब्लेड ऑफ केओस घेऊन क्रेटॉस हेलहेममध्ये जातो. हेलहेम म्हणजे त्या जगातला नर्क आहे. इथं फक्त बर्फाळ प्रदेश आहे, बर्फ म्हणजे थंडी हवा आणि मृत मृतदेह सगळे इकडे तिकडे फिरत असतात. तो मृत आत्म्यांशी लढतो. आजूबाजूला जेवढे पण मृत आत्मे त्याच्यावर हमला करतात, ब्लेड ऑफ केओसच्या आगीने त्यांना पूर्ण जाळून टाकतो. पुढे क्रेटॉसला ब्रिज ब्रिज किपर भेटतो आणि त्याच्याशी त्याचा एक भयानक सामना होतो. क्रेटॉस त्याला पराभूत करतो आणि ब्रिज किपरचा हार्ट काढून घेतो. तेवढ्यात त्याला एक छवी दिसते. क्रेटॉस विचार करतो की हा कोण आहे आणि त्याला कळतं की हा दुसरा कोण नसून झूस आहे. तेव्हा मिमीर त्याला सांगतो की आपल्याला तो ब्रिज क्रॉस करायचा नाहीये, तो हेलमधले जाणारा ब्रिज आहे आणि जर आपण तिकडे गेलो तर आपण परत कधीच वापस येऊ शकणार नाही. क्रेटॉस स्वतःवर कंट्रोल करतो आणि तिकडनं निघून येतो. क्रेटॉस परत येतो आणि ॲट फ्रेयाकडे ते गेट किपरचा हर्ट देतो. फ्रेया जादूचा उपयोग करून ॲट्रेसला परत वाचवते. ॲट्रेस उठतो आणि हळू आवाजात विचारतो की बाबा, म्हणजेच क्रेटॉसला विचारतो की बाबा मी काय केलं होतं. तेव्हा क्रेटॉस त्याला सांगतो की आता तुला समजायला पाहिजे तू नक्की कोण आहेस. आणि क्रेटॉस त्याला सांगतो की तू अर्धा देव आणि अर्धा माणूस आहे.